निलंगा राईस बनवायचा आहे, त्याच्यासाठी सामान लागणार आहे. टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, त्याच्यानंतर कोबी आहे, फुलकोबी, बटाट्याचे मोठे काप केलेले आहेत, त्याच्यानंतर कांदा आहे, एक तेजपत्ता आहे, लसण आणि अद्रकची पेस्ट आहे, त्याच्यानंतर थोडासा कलर आहे. ह्याच्यामध्ये मी झालेलं सामान आता मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी मसुराची डाळ घ्यायची आहे. चला आता आपण खिचडीची तयारी करूया. एक सपट वाटी तांदूळ आहे तर त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर चला आता खिचडी बनवूया. चला आता मी ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, तेजपत्ता घातलेला आहे, ते थोडं तळलेलं आहे की हिरवी मिरची मी ह्याच्यामध्ये टाकते, अद्रक लसूणची पेस्ट ती पण ह्याच्यामध्ये सोडते, त्याच्यानंतर टोमॅटो, बटाटा आणि कोबी हे सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता 5 मिनिट छान परतवू द्यायचे. आता हे सगळं छान तळलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे, मीठ, त्याच्यानंतर हा थोडासा कलर आहे जिलेबी कलर, तो घालणार आहे ह्याच्यामध्ये, थोडाच टाकायचा आहे. त्याच्यानंतर मसाला, आता हे एक वाटी अर्धी चपट वाटी तांदूळ आहेत आणि अर्धी वाटी डाळ आहे. तर जितकं आहे तांदूळ डाळ त्याच्या डबलच पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तर मी आता हे सगळं सव्वा वाटी आहे ह्याचं प्रमाण, तर ह्याला 2.5 वाट्या मी पाणी घालणार आहे. आधी व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. चला आता पाणी टाकूया. मोजूनच पाणी घालायचे आणि फुल गॅसवरतीच ह्याला शिजवू द्यायचे. डबल पाणी टाकायचं आणि फुल गॅसवरती शिजवायचं. मग आता शिजायला मस्त उकळी फुटायली ह्याला छान. आता ह्याला मी असंच फुल गॅसवरतीच शिजू देणार आहे.
छान झालेला आहे आपला राईस. हे बघा, मस्त शिजायला आहे, मोकळा झालेला आहे. अजून 2 मिनिट शिजू द्यावा लागेल. हा मस्त झालेला आहे निलंगा राईस, एकदम छान झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त झालेला आहे आपला निलंगा राईस. नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. मी ह्याला चांतारा तांदूळ वापरलेले आहेत, तर बघा एकदा ट्राय करून. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.